श्री स्वामी समर्थ शिवनेरीच्या पायथ्याची एक वस्तीत सकुनामाची एक गरीब स्त्री राहत होती तिने दिवसभर कष्ट केल्यावर पोटापुरते अन्न मिळायचे तरीही ती खूप समाधानी होती देवाची पूजा करायची आणि कुणालाही नाराज करायचे नाही ह्या दोन गोष्टी तिने प्राणपणाने जपल्या होत्या दिवस समाधानाने चालले होते एक दिवस तिच्या लक्षात आले की आपल्या अंगावर पांढरा ठिपका उठला आहे तिला काळजी वाटू लागली बघता बघता तो पांढरा डाग वाढू लागला गावात वैद्य कुणीही नव्हता कोणी सांगायचे झाडाचा पाला लाव ती लावायची परंतु कोड वाढतच होते हिंडण्या फिरण्याची तिला लाज वाटू लागली काय करावे हे तिला सुसेनासे झाले एक दिवस तिच्या दरवाजात भर माध्यांनी चरणदास नावाचा साधू आला त्याने सखूकडे कोरांना मागितले सखू जेव्हा त्याला अन्न वाढायला आली तेव्हा त्या साधूच्या लक्षात आले की सखूला कोड आले आहे तो सखूला म्हणाला तू अक्कलकोटला स्वामी समर्थ नावांचे अवतारी पुरुष आहेत त्यांच्या दर्शनाला जा ते तुझे कोड बरे करतील सखू अक्कलकोटात गेली स्वामी खंडोबाच्या देवळात बसले होते स्वामींच्या चरणांवर सखूने डोके ठेवले स्वामींची शाश्रुनयनांनी पूजा केली स्वामी तिला म्हणाले सखू तुला चरणदास साधूने माझ्याकडे पाठवले का सखूला आश्चर्य वाटले की स्वामींनी हे कसे काय ओळखले स्वामी सखूला म्हणाले हा पांढरा दगड घे रोज सकाळ संध्याकाळ आंघोळ करताना ह्या पांढऱ्या दगडाने अंगघास तुझे कोड आठ दिवसात बरे होईल सखूला आनंद झाला तिने अक्कलकोटातच मुक्काम केला रोज स्वामींनी सांगितल्याप्रमाणे आंघोळ केली स्वामींच्या दर्शनाला नित्य येऊ लागली आठव्या दिवशी चमत्कार घडला सखूच्या अंगावरचे कोड पूर्ण केले होते सखूचे पुन्हा देखण्यास्थित रूपांतर झाले होते सखू पुन्हा जुन्नरला शिवनेरीच्या पायथ्याशी आपल्या घरट्यात परत आली येताना तिने स्वामींच्या पादुका आणल्या होत्या रोज ती पादुकांची पूजा करू लागली एक दिवस तो चरणदास साधू पुन्हा आला तेव्हा सखूच्या लक्षात आले की चरणदास म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून स्वतः स्वामीच आहेत सखूच्या आनंदाला पारावार राहिला नाही स्वामींच्या कृपेने ती बरी झाली होती तिने स्वामींना तिथेच दंडवत घातला स्वामी आले तसे पुन्हा क्षणार्धात अदृश्य झाले परंतु स्वामींनी सखोला दर्शन देऊ दिलासा दिला होता की ते तिच्या पाठीशी आहेत